गळीत धान्यातील एक सर्वात महत्त्वाचं पीक ते म्हणजे भुईमुंग म्हणजे शेंगादाणे. ह्या विषयावरती आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, वाणाची निवड करताना कुठकुठले कोणकोणते वाण आज बाजारात उपलब्ध आहे, कोणते वाण आपल्या Maungiri Krushi deepak या संस्थेमध्ये विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे, याच्या संदर्भात थोडक्यात थोडक्यात माहिती मी आपणास देऊ इच्छितो. अंकुर कंपनीचा टॅग 24 हा जो वाण आहे हा 20 किलोमध्ये आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. तसेच दप्तरी सीडचा दप्तरी टॅग 24 आणि दप्तरी 54 हे दोन वाण विक्रीसाठी आपल्याकडे उपलब्ध झालेले आहे. तसेच स्वराज कंपनीचे स्वराज 44 आणि स्वराज 54 हे दोन्हीही बियाणं 10 किलो पॅकिंगमध्ये स्वराज कंपनीने विक्रीसाठी आपल्याकडं उपलब्ध करून दिलेले आहे. तसेच मागील एक 5 वर्षापासून शेंगादाणे बियाण्यामध्ये, भुईमुंग बियाण्यामध्ये बॉम्बे सुपर ह्या कंपनीचा फार मोठा गाजावाजा आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आहे. त्यात बॉम्बे सुपरचा सर्वात प्रचलित तसेच मागील 2 ते 3 वर्षापासून शेतकऱ्यांच्या गळ्यातला ताईत बनलेला जो वाण आहे तो म्हणजे kasturi 108. ह्या वाणाची उत्पादन क्षमता जवळजवळ एकरी 25 क्विंटलपर्यंत आहे. तसेच बॉम्बे सुपरचा टॅग 24, बॉम्बे सुपर SB 11 हे दोन वाण म्हणजे टोटल 3 वाण आपल्याकडे बॉम्बे सुपरने विक्रीचे यावर्षी उपलब्ध करून दिलेले आहे. तसेच वेस्टर्न सीडचा SB 11 आणि वेस्टर्न सीडचा वेस्टर्न 44 तसेच वेस्टर्नचा टॅग 24 हे 4 वाण वेस्टर्न सीडने विक्रीसाठी या वर्षी आपल्याकडे उपलब्ध करून दिलेले आहे. तसेच अमृतचा 24, अमृत 55 आणि अमृतचा टॅग 24 हे 3 वाण अमृत ह्या कंपनीने आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध करून दिले आहे. बऱ्याच वेळेस शेतकरी आपल्याकडे बियाणे घेण्यासाठी ज्यावेळेस Maungiri Krushi deepak या संस्थेत येतात आणि त्यावेळेस त्यांचं समाधान करण्याचं काम, त्यांना बियाणं दाखवण्याचं काम आमचे हे दोन शिलेदार पार पडत असतात. खऱ्या अर्थानं ह्या दोघांचाही आमच्या शेंगादाणे बियाण्याच्या विक्रीमध्ये तितकाच महत्त्वाचा मोलाचा वाटा आहे. बियाण्याच्या निवडीनंतर महत्त्वाचा जो विषय येतो तो म्हणजे रानाची निवड. ज्या जमिनीमध्ये उत्तम पाण्याचा निचरा होणारी जी जमीन असेल अशा जमिनीत आपण भुईमुंगाची लागवड करू शकतो. परंतु शेतकरी मित्रांनो, हे जे पीक आहे या पिकाला जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचा जितका जास्त पुरवठा झालेला असेल, शेणखताचा किंवा सेंद्रिय खताचा जितक्या मोठ्या प्रमाणात पुरवठा झालेला असेल त्या प्रमाणात ते पीक अधिक उत्पादनासाठी म्हणजे त्या पद्धतीत ते आपल्याला रिस्पॉन्स दाखवत असतं. आता एकरी बियाण्याचं प्रमाण लागतं किती? सरासरी एका गुंठ्याला 1 किलो ह्या प्रमाणात भुईमुंग बियाणं आपण वापरत असतो. आता यामध्ये जाती परत्वे आणि लागवडीच्या अंतराच्या नुसार बियाण्यामध्ये 2-5 किलो बदल होऊ शकतो. तर मग आता लागवडीचं जे अंतर आहे, आपल्याकडं भुईमुंगाची जी लागवड करण्याची जी पद्धत आहे 12 इंचवर भुईमुंग पेरून करणारे पण बरेचसे शेतकरी आपल्याकडे आहे. तसेच 18 इंचवर पेरणी करणारे किंवा टोकन पद्धतीने करणारे शेतकरी आपल्याकडे आहे. 1.5 ते 2 फुटी सरी पाडून त्या सरीला टोकन करणारे बरेचसे शेतकरी आहे. आणि खऱ्या अर्थानं 18 इंच जर अंतर ठेवलं आपण आणि सरासरी 30 किलो बियाणं जर आपण एकरी जर भुईमुगाचं वापरलं तर निश्चितच हे अंतर अधिक दर्जेदार उत्पादनासाठी योग्य आहे असं मागील 4-5 वर्षाच्या निरीक्षणावरून मी बघितलेलं आहे. आता यामध्ये आपला जो विभाग आहे यामध्ये शेंगादाणी करणाऱ्या शेतकऱ्यांचं जे प्रमाण आहे, रोपाची जी रानं मोकळी झालेली असतात ह्या रानामध्ये शक्यतो आपले बरेचसे शेतकरी शेंगादाणे किंवा भुईमुंग करताना दिसतात. आणि मग नेला 4-5 किलो टोचला. एक व्यापारी दृष्टिकोनातून आपल्या शेतकऱ्यांनी ह्या पिकाकडे बघावं, ह्या मानसिकतेतून ह्या दृष्टिकोनातून आपण हा आजचा व्हिडिओ बनवत आहोत. बियाण्याच्या निवडीनंतर जो महत्त्वाचा विषय येतो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं वेगवान्या शेंगादाणे बियाण्याच्या उगवण क्षमतेबद्दल तक्रारी आपल्याकडे वारंवार येत असतात. आणि यामध्ये काही अंशी आमचं अज्ञान किंवा तुमचं अज्ञान ह्या गोष्टी सुद्धा याला कारणीभूत असतात. जुने जे शेतकरी आहे त्यांना ह्या गोष्टी माहीत आहे, परंतु आपल्याकडं रोपाच्या रानामध्ये भुईमुगाच्या लागवडी करणारे किंवा पेरणी करणारे जे नवीन शेतकरी आहेत, तरुण माझ्यासारखे तुमच्यासारखे, भुईमुंग ह्या बियाण्याचे एक वैशिष्ट्य असं असतं तेल बियाण्याचं, एक तर रान ओलून पेरणी केली पाहिजे किंवा टोकन केल्यानंतर त्याला पूर्ण फुल पाणी दिल्यानंतर त्याला एक मोठा ताण देणं गरजेचं असतं. म्हणजे जोपर्यंत सर्व बियाण्याचा एकसारखा उतार होत नाही तोपर्यंत ह्या बियाण्याला पाणी देऊ नये, अन्यथा पाण्यावर पाणी जर ह्या पिकास बसले, उगवण होण्याच्या अगोदर जर या पिकास पाणी जर बसलं तर त्या दाण्याचे त्या बियाण्याचं जमिनीच्याच पोटात चीक होतो आणि आपण त्या बियाण्याला दोष देत असतो. हा एक महत्त्वाचा वीक पॉईंट ह्या बियाण्याच्या बाबतीतला आहे. तसेच बीज प्रक्रिया हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. यामध्ये आपण मग योग्य बुरशीनाशक आणि जीवाणू संवर्धन, कीटकनाशक याची बीज प्रक्रिया आपल्याला या ठिकाणी करायची आहे. पहिली जी बीज प्रक्रिया आपली होणार आहे ती म्हणजे कीटकनाशक, म्हणजे थायमॅथॉक्झाम आणि जोडीला थायफेनॉट मिथाईल किंवा कार्बनडेन्झिम आणि थायमॅथॉक्झाम याची बीज प्रक्रिया एखाद्या जर्मिनेटर बरोबर आपण त्या बियाण्याला करून घेणार आहोत. तदनंतर 20 मिनिटांनी किंवा 15 मिनिटांनी आपण नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश म्हणजे NPK कॉन्झो आणि ट्रायकोडर्मा याची बीज प्रक्रिया आपण त्या शेंगदाणा बियाण्यास करून नंतर त्या बियाण्याची टोकन पद्धतीनं अथवा बियाणं पेरून या ठिकाणी आपण त्याची लागवड करणार. आता खतमात्रेचा विषय, बऱ्याचशा वेळेस खतमात्रेच्या बाबतीत प्रत्येक शेतकऱ्यामध्ये वेगवेगळे समज आहे, परंतु अत्यंत साधा सोपा डोस या पिकास लागतो तो म्हणजे चांगल्या कंपनीचं सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे, कारण भुईमुगाचा सर्वात महत्त्वाचा नायट्रोजन आणि फॉस्फरस नंतर सर्वात महत्त्वाचा अन्नद्रव्य जर असेल तर ते झिंक, बोरॉन आणि गंधक. मग ग्रोप्लस म्हणून ज्या सुपर फॉस्फेटची आपण शिफारस, जो व्हिडिओ मागं बनवला होता आपण, त्यामध्ये ग्रोप्लस या सुपर फॉस्फेटची शिफारस आपण केलेली होती आणि त्याच अनुषंगाने आज पुन्हा एकदा सांगतो, phosphorus, calcium, phosphorus, zinc, boron आणि गंधक हे 6 अन्नद्रव्य पुरवणारं जगातील एकमेव सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे कोरोमंडलचं ग्रोमरचं ग्रोप्लस हे सुपर फॉस्फेट. या सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर आपल्याला या ठिकाणी या भुईमुगाला करायचा आहे. तसेच 2 गोण्या जर सिंगल सुपर फॉस्फेटच्या आपण 15 ते 20 गुंठ्यासाठी भुईमुगात जर टाकणार असाल तर त्याबरोबर 20 ते 25 किलो युरियासुद्धा आपल्याला त्याबरोबर द्यायची आहे. हा झाला खताच्या मात्रेचा विषय. आता भुईमुग, उन्हाळ भुईमुगा, आता हा जो हंगाम सुरू आहे हा उन्हाळ भुईमुगाच्या बाबतीतला आजचा आपला व्हिडिओ आहे. मग भुईमुगाच्या लागवडीचा कालावधी कोणता, एक आदर्श कालावधी कोणता? 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या दरम्यान भुईमुगाची लागवड आपल्याला या ठिकाणी करायची आहे. 20 अंश सेल्सिअस तापमान ते 35 अंश सेल्सिअसचं तापमान ह्या पिकास मानवतं, अशा वातावरणात आपण भुईमुगाची लागवड करावी. 18 अंश सेल्सिअस किंवा 18 ते 19 सेल्सिअसपेक्षा तापमान जर कमी झालं तर बियाण्याच्या उगवणीवर याचा परिणाम होतो. हे मी बोलत नाही, प्रत्येक भुईमुगाच्या बॅगवरती स्पष्ट सूचना आहे. 19 अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमान जर असेल तर आपण भुईमुग या पिकाची लागवड करू नये असं प्रत्येक बॅगवरती लिहिलेलं आहे. तसेच 35 अंश सेल्सिअसपेक्षा तापमान जर वाढलं तर याचा पिकाच्या वाढीवर तसेच फुलकळीवरती विपरीत परिणाम झालेला आपणास पाहावयास मिळतो. उत्पादन क्षमतेविषयी जर तुम्ही बोलायला गेले तर जाती परत्वे वेगवेगळ्या जाती जमिनीनुसार आणि आपल्या रोग कीड नियंत्रणानुसार भुईमुगामध्ये उत्पादन कमी अधिक प्रमाणात आपणास पाहावयास मिळतं. सरासरी 20 ते 30 क्विंटल प्रति एकरी उत्पादन घेणारे बरेचसे शेतकरी आपल्याकडं आहेत आणि शेतकरी ज्यावेळेस बियाणं घेऊन जातात त्यावेळेस ते मागचा अनुभव सांगतात, मी अमका अमका वाण केला होता, मला किलोला एक पोतं शेंगा झाल्या. आता कस्तुरीचंच दुपारी एक ग्राहक आमच्याकडे आलेलं होतं, 1 किलो दाणे टोचल्यानंतर 1.5 पोतं, मी शेंगा बोलतोय बरं का, क्विंटल दाणे बोलत नाही, 1.5 पोतं शेंगा झालेलं उत्पादन मला मागील वर्षाचं त्या शेतकऱ्यांनी सांगितलं. अशा पद्धतीनं SB 11 हा घरगुती खाण्यासाठी योग्य असणारा वाण आहे. त्याच्यात पुढे संशोधित टॅग 24 हा वाण आहे, मग 54 आहे, 55 आहे, 44 आहे, kasturi 108 आहे. हे वेगवेगळे वाण बाजारात उपलब्ध झालेले आहे. रोग आणि किडीचं नियंत्रण करत असताना तांबेरा, टिपका, टिक्का ह्या रोगाची लक्षणं भुईमुगाच्या पाल्यावरती, पानावरती दिसत असतात. त्यासाठी तसेच पाने खाणारी अळी, पाने गुंडाळणारी अळी, हिरवा तुडतुडा, मावा, पांढरी माशी आणि येलो when mosaic या रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव भुईमुग या पिकावरती मोठ्या प्रमाणात होतो. आता रोग आणि कीड नियंत्रण या विषयावर मी फार डीपमध्ये आपणाला घेऊन जाणार नाही, परंतु भुईमुग पिकाची पानं, पाला घेऊन जर तुम्ही आमच्याकडे आले, त्याच्यावरती अचूक निदान, योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन आम्ही आपणास करू शकतो. विषय राहिला तणनाशकाचा. भुईमुग ह्या पिकामध्ये लागवड झाल्यानंतर किंवा पेरणी झाल्यानंतर जे लागवडीचं किंवा पेरणीचं आपण पाणी भरतो, त्यानंतर 48 घंट्यामध्ये आपण जर सुमीमॅक्स एकरी 100 मिली किंवा स्टॉम्प म्हणजेच पेंडामेथलिन हा जो घटक ज्याही कुठल्या कंपनीचा असेल, तुम्ही BSF घ्या, टाटा घ्या किंवा UPL घ्या, काय ज्या बाजारातील नामांकित कंपन्या असतील त्या कंपन्यांचं एकरी 700 ml जर घेऊन एकरी 200 लिटर पाण्यातून 700 ml याचं आच्छादन जर जमिनीच्या पृष्ठभागावर जर दिलं तर निश्चित 80% तणाचं नियंत्रण झालेलं आपणास पाहावयास मिळत आहे. महत्वाच्या यामध्ये काही शेवटच्या टिप्स मी आपणास सांगू इच्छितो. बियाण्याची आदळआपट होऊ देऊ नये. तसेच थंडी जर 19 अंश सेल्सिअसपेक्षा जर कमी असेल तर या पिकाची लागवड करू नये. पाण्याचा ताण ह्या पिकाला जो असतो तो योग्य ताणावर ह्या पिकास पाणी देणं गरजेचं असतं. तसेच महत्त्वाचा एक विषय येतो आंतरमशागतीचा. कुळवाच्या पाळ्या किंवा डवऱ्या हाकणं म्हणून आपण ज्याला म्हणतो, त्या जर आपण 30 ते 35 दिवसाच्या आत आपण 2 किंवा 3 कुळवाच्या पाळ्या किंवा डवऱ्या जर या पिकास हाकल्या आणि शेवटची डवरी हाकताना जर आपण ती जर खोलवर हाकून जर त्या पिकाला बोजाटा किंवा माती जर लावली, निश्चितच जादा उत्पादनाकडे आपण यातून वाटचाल करू शकतो. आता एक महत्त्वाचा एक विषय येतो, आगाऱ्या लागणे किंवा आऱ्या लागणे. आता काही ठिकाणी त्याला वेगवेगळे विभागानुसार वेगवेगळे शब्दप्रयोग आहे. भुईमुंग असं पीक आहे का ज्याचं पीक, ज्याचं फूल वरती लागतं आणि फळ ही जमिनीत लागलेलं असतं. आणि मग 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान फूल लागल्यानंतर 10 दिवसानंतर जे आगार त्या फुलातून निघून जमिनीत त्या पिकाच्या मुळीकडे जाण्याचा प्रयत्न करतात, अशा परिस्थितीमध्ये जर ते आऱ्या ते आगार जर डिस्टर्ब झाले, तुटले आंतरमशागत करताना, तरी मग आपले इंदुरीकर महाराज म्हणतात, ज्या भुईमुगाला पाला जास्त त्याला शेंगाच नाही. अशा गोष्टी आपणास पाहावयास मिळतात. म्हणजे ते जे आगार आहे ते आगार ते आऱ्या न तुटता, आऱ्या तुटू नये म्हणून 35-40 दिवसानंतर आपणास त्या पिकास आंतरमशागत करायची नाही. त्या सर्व गोष्टी समजून उमजून आपल्याला घ्यावायचं आहे. तसेच पिकाचे उत्पन्न जमीन, हवामान यावर सर्वस्वी अवलंबून असते. तसेच बीज उत्पादन कंपन्या असो किंवा विक्रेते असो किंवा शेतकरी यांच्या नियंत्रणातही कधी कधी वातावरणामुळे हे पीक राहत नसतं. त्यामुळे उत्पादनाची कोणतीही हमी बीज उत्पादन कंपनी असेल किंवा विक्रेता हा घेऊ शकत नाही. हवामानानुसार पीक संरक्षणाचा निर्णय सर्वस्वी शिफारसीत मात्रेप्रमाणे ज्या त्या शेतकऱ्याने तो करावायचा असतो. म्हणजे पिकाच्या वाढीनुसार रोग किडीची लक्षणे दिसताच योग्य कीटकनाशक, योग्य बुरशीनाशक, योग्य योग्य संजीवक याच्या फवारण्या आपल्याला आपल्या पातळीवरती योग्य कृषी विक्रेत्याचा सल्ला घेऊन किंवा योग्य कृषी तज्ज्ञाचा, कृषी अधिकाऱ्याचा, कृषी विभागाचा सल्ला घेऊन आपणास करावयाचे आहे. जानेवारी ते 15 जानेवारी किंवा जानेवारी सुरुवात ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यानच याची आपल्याला लागवड करून घ्यायची आहे. 40 अंश सेल्सिअसच्या पुढं तापमान जर गेलं तर ह्या पिकाच्या वाढीवर अनिष्ट परिणाम होतो. पिकाची वाढ ही खुंटलेली आपणाला दिसते. म्हणून बियाणे कायदा 1966 अन्वये बीजोत्पादकाची तसे बियाणे विक्रेत्याची जबाबदारी बियाण्याची उगवण शक्ती आणि अनुवंशिक शुद्धतेपुरतीच मर्यादित असते. सदरची माहिती कृषी दर्शनी पान क्रमांक 79, 80 आणि 81 मधून आम्ही आपणापर्यंत पोहोचवलेली आहे.